नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची दशमी आहे. नक्षत्र श्रवण आहे. योग सिद्ध आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बवा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून तेवीस मिनिटापासून ते दहा वाजून छप्पन्न मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सहा मिनिटापासून ते बारा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून तीन मिनिटापासून ते तीन वाजून सदतीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ पहाटे सहा वाजून सोळा मिनिटापासून ते सात वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मकर राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरु आणि हर्षल बरोबर केंद्रयोग करणार आहे आणि रवीबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. व्ययातल्या रवीबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये पूर्णपणे पूर्णपणे मग्न असाल, परंतु स्वतःच्या भावभावनांमध्ये थोडंसं संयम राखणं गरजेचं आहे. निर्णय घेताना विचार करणं गरजेचं राहील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. लाभातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. महत्त्वपूर्ण दिवस राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. थोडासा स्ट्रेस वगैरे येऊ शकेल, मात्र घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील, काही चांगले लाभ सुद्धा मिळतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. दशमातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घ्या. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. भाग्यातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील. मात्र आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. वैवाहिक जोडीदारावर फिरणं जास्त होईल. याचप्रमाणे काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या हर्षल हर्षमातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि भाग्यातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. छोट्या मोठे ताणतणाव आज त्या दिवशी तुम्हाला दिसू लागतील. याचप्रमाणे काही अनपेक्षित लाभ सुद्धा मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या सातव्या स्थानात असणाऱ्या रवीबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. अष्टमातला गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. आजच्या दिवशी जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर छोट्या मोठ्या प्रमाणात वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. आजच्या दिवशी तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड करू नका. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. तुमच्या सात सहाव्या स्थानात असणाऱ्या रवी बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही महत्त्वपूर्ण घटना घडामोडी होण्याची शक्यता राहील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र करणार आहे. पंचमातल्या रवी बरोबर चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी अजिबात हाती घेऊ नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर नातेसंबंध तुमचे दृढवत होतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र करणार आहे. चतुर्थातल्या रवी बरोबर चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनपेक्षित अनावश्यक खर्च आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातल्या रवी बरोबर चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्यावर लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. अनपेक्षित काही लाभ सुद्धा मिळू शकतील. तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या रवी बरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. तृतीयातल्या गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, मात्र स्ट्रेस टेन्शन जास्त प्रमाणात दिसून येईल. कामं तुमचे होताना कठीण होऊन बसतील. तुमच्या कामामध्ये अडथळे वगैरे येतील. याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध मात्र सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या गुरु हर्षल बरोबर चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या रवी बरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. मित्रपरिवाराबरोबर थोड्याफार प्रमाणात वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण आर्थिक देवाणघेवाणीची कामं आजच्या दिवशी करू नका, तुमचे अंदाज चुकतील. मात्र आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.